नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण आषाढ महिना चालू आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय काय करायचे आहे संपूर्ण माहिती बघणार आहोत. ओटीला विशेष महत्त्व असते, त्यामुळे ओटी कशी भरायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. आषाढ महिना हा संपतच आलेला आहे. येत्या 24 जुलैला आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे आणि श्रावणाला सुरुवात होणार आहे. आणि 24 जुलैला वार गुरुवार या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या आणि याच दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. आषाढ महिना संपण्याच्या आधी आपल्याला एक महत्त्वाचे काम करायचे आहे. आपल्या कुलदैवतेची ओटी भरणे खूप महत्त्वाचे आहे. आषाढ महिना खूप शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये आषाढी एकादशी असतेच, म्हणजेच विष्णूला समर्पित असलेली एकादशी याच महिन्यात साजरी केली जाते. व्यास पौर्णिमा, गुप्त नवरात्र आषाढ महिन्यातच असते. तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवतेची ओटी भरण्याला देखील खूप महत्त्व आहे. kuldevi म्हणजे आपल्या कुळाचे रक्षण करणारी देवी, हिची आपल्याला ओटी भरायची आहे. कोणत्याही नकारात्मक गोष्टीपासून kuldevi आपलं संरक्षण करत असते. आपल्या कुटुंबाला कुठलेही संकट येऊ देत नाही, कुटुंबाचे रक्षण करत असते. आणि म्हणूनच आषाढ महिना संपण्यापूर्वी घरातल्या घरातच आपल्याला कुलदेवतेची ओटी भरायची आहे. तुम्ही सर्व कामं सोडून द्या आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कुलदेवीची ओटी नक्की भरा. तुमचे सोन्यासारखे दिवस येतील. आणि या ओटीमध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. तर कोणती वस्तू टाकायची आहे आणि ओटी कशी भरायची आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणारच आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचप्रमाणे आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्याला कोणकोणती महत्त्वाची कामे करायची आहेत ते देखील या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आषाढ महिना हा देखील श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. आषाढ महिन्यात आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी असते आणि या दिवशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासाचा काळ अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासात तुम्ही जे काही व्रतवैकल्य कराल त्याचे तुम्हाला निश्चितच चांगले फळ मिळते. आषाढ महिन्यात सगळ्यात महत्त्वाचं काम करणे म्हणजे कुलदेवतेची ओटी भरणे. आषाढ महिन्यात कुलदेवतेची ओटी का भरावी, तर कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरामध्ये सुख शांती लाभते, त्याचबरोबर आपल्या कुळाचे, आपल्या कुटुंबाचे संरक्षण करते आणि सर्व संकटांपासून दूर करणारी ही आपली कुलस्वामिनी असते. ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला ओटी भरायची आहे किंवा फोटो जरी असेल तरी तुम्ही त्यासमोर ओटी भरू शकता. कुलदेवीची उपासना ही दररोजच करायला हवी. दररोज आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवीला आपण स्मरण करावे, मंत्रजप करावा आणि दररोज तिची सेवा करावीच करावी.
परंतु तुम्हाला दररोजच पूर्णपणे सेवा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही नामजप करावाच, मंत्रजप करावाच आणि आषाढ महिन्यात कुलदेवतेची ओटी घरच्या घरीच नक्कीच भरावी, वेळात वेळ काढून भरावी. कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी सवाष्ण भोजन देखील या महिन्यात केले जाते. त्याचबरोबर आषाढ महिन्यातील मंगळवार देखील सुवासिनी स्त्रिया ह्या करत असतात. मंगळवार करण्याचे हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होते. आपल्या कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म हा करायलाच हवा. कुलदेवतेची ओटी का भरावी? तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद मिळावे, संरक्षण करावे देवीने आपले, यासाठी आपण तिची ओटी भरतो. काही जणांना kuldevi कोणती आहे हेच माहीत नसते, तर त्यांच्या घरावर नेहमी काही ना काही संकटे येत असतात, काही ना काही अडचणींना सामोरे जावे लागते. तर असे होऊ नये म्हणून आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करणे खूप गरजेचे आहे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जायलाच हवे. तिथे जाऊन ओटी भरावी हे देखील खूप महत्त्वाचे आहे. परंतु प्रत्येकांनाच हे शक्य होत नसेल तर घरच्या घरी का होईना तुम्ही कुलदेवतेची ओटी नक्की भरावी. तर आपल्याला ओटी कधी भरायची आहे? आषाढ महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला ओटी भरायची आहे. जर तुम्हाला मंगळवारी आणि शुक्रवारी ओटी भरणे शक्यच झाले नाही, सुतक असेल किंवा इतर कोणत्याही अडचणी असतील त्यामुळे तुम्हाला नाही जमल्यास तुम्ही 24 जुलैपर्यंत कोणत्याही एका दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. म्हणजेच तुम्हाला अमावस्या लागायच्या आत म्हणजे 23 जुलैपर्यंत तुम्ही कधीही ओटी भरू शकता. 24 जुलैला अमावस्या असल्यामुळे तुम्ही या दिवशी ओटी भरायची नाही आहे. ओटीमध्ये कोणकोणत्या वस्तू टाकायच्या आहेत आणि ओटी कशी भरायची आहे? कुलदेवतेचा मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्याला कुलदेवतेचा टाक हा घरामध्ये असायलाच हवा. जर टाक नसेल तर फोटोसमोर देखील ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊन देखील ओटी भरू शकता. ही ओटी कोणी भरावी? तर घरातील ज्या सुवासिनी स्त्रिया असतात त्यांनी ही ओटी भरावी किंवा घरातील कुमारिका असतात त्यांनी देखील ही ओटी भरू शकता किंवा विधवा स्त्री असेल तिने देखील ही ओटी भरली तरी चालते. म्हणजेच काय, प्रत्येक स्त्रीने ही ओटी भरावी. विधवा असेल तर तिने ही ओटी भरू नये असं काहीही नसतं. विधवा होण्याआधी ती सुवासीन असते, त्यामुळे तिने ही ओटी भरावी. मनामध्ये कुठलीही शंका न आणता तुम्ही तुमच्या कुलदेवतेची ओटी भरू शकता, कारण कुलदेवतेची सेवा करायला मनापासून करणे हेच खूप गरजेचे असते. कोणीही करो पण मनापासून सेवा करायची आहे. ओटी भरण्याआधी तुमच्या कुलदेवतेची तुम्हाला यथासांग पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी तुमच्या घरामध्ये टाक किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकून त्यावर तुम्हाला कुलदेवतेचा फोटो किंवा टाक हा ठेवायचा आहे. हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला ओटी ही खणा नारळाने भरायची असते. ज्या नारळामध्ये पाणी आहे असाच नारळ घ्यायचा आहे आणि साडी ही आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे.
खणाची साडी नसेल तर तुम्ही साधी साडी देखील घेऊ शकता आणि साधी साडी नसेल, तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नऊवारी साडी देखील कुलदेवतेच्या ओटीसाठी घेऊ शकता. तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही साडी, नऊवारी, सहावारी किंवा ब्लाऊज पीस देखील घेऊ शकता. पण आपण जी कोणती साडी घ्याल ती सुती किंवा रेशमी असायला हवी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता ही इतर धाग्याच्या तुलनेमध्ये सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये जास्त प्रमाणात असते आणि म्हणूनच ही साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला सुती किंवा रेशमी घ्यायची आहे. सर्वप्रथम एक ताट घ्यायचे आहे. ताटावर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस ठेवायचे आहे. त्यावर एक नारळ आणि थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेला असावी अशा पद्धतीने साडीवर किंवा ब्लाऊज पीसवर नारळ ठेवायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला एक सुपारी, हळकुंड, जाम किंवा खारीक आणि 1 रुपयाचे नाणे देखील ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला यासोबत 16 शृंगाराचे जे साहित्य असते ते देखील ठेवायचे आहे. त्यामध्ये मंगळसूत्र असेल, बांगड्या असेल, कंगवा असेल, कुंकवाचा करंडा असेल, नेलपेंट, सिंदूर, जोडवी यासारखे सौभाग्य अलंकार त्या ओटीवर ठेवायचे आहेत. याचबरोबर तुम्हाला एक गजरा घेणं शक्य झालं तर आवर्जून एक गजरा या ओटीच्या साहित्यावर ठेवावा. ते शक्यच नसेल तर तुम्ही एक गुलाबाचे फूल देखील घेऊ शकता. एका ताटामध्ये हे सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि हे ताट आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. हे ताट आपल्याला आपल्या एकदम जवळ घ्यायचं आहे आणि देवीच्या समोर उभं राहायचं आहे आणि आपल्याला चैतन्य मिळावे, उन्नती व्हावी अशी कुलदेवतेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. सर्वप्रथम हे ताट हातात घेऊन आपल्याला कुलदेवतेला माफी मागायची आहे की तुझ्या मी मूळ स्थानी येऊन ओटी भरू शकले नाही, त्यामुळे मी तुझा घरीच इथं मान सन्मान करत आहे आणि आषाढ महिन्यात या तुला मी ओटी भरत आहे. मी ही ओटी घरच्या घरीच भरत आहे. तू माझ्या या ओटीचा स्वीकार कर. तू आमची कुलस्वामिनी आहेस, आमच्या कुळाचे रक्षण कर. तुझा आशीर्वाद कायम माझ्या कुटुंबावर राहू दे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे. धनधान्य संपत्तीमध्ये वाढ होऊ दे. आरोग्य देखील चांगले दे. यासाठी तिला मनोभावे प्रार्थना करायची आहे. अशी मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर ही ओटी देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी ठेवायची आहे. ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्ही हातामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी अर्पण करायचे आहेत. असे तुम्हाला 5 मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि 5 मूठ तांदूळ याच प्रकारे देवीच्या मस्तकाला लावून चरणावर अर्पण करायचे आहेत. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास मदत होते. आता या ओटीमध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही असायलाच हवी, ती म्हणजे तांबूल. कारण तांबूल हा देवीला खूप प्रिय आहे आणि प्रत्येक कुलाचाराच्या वेळेला तांबूल हा केलाच जातो आणि त्यामुळेच तुम्हाला तांबूल अर्पण करायचा आहे. त्याच्या पानाचा हा तांबूल बनवला जातो.
तुम्ही हा तांबूल घरीच बनवू शकता. आता बघा, तुम्ही ही ओटी घरीच भरणार आहात तर ओटीसाठी ज्या काही वस्तू लागतात त्या तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत. तुम्हाला इतर कोणीतरी साडी दिलेली आहे आणि ती साडी तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाहीत. तुम्ही तुमच्या परिस्थितीप्रमाणे जे काही साडी घेणार आहात किंवा ब्लाऊज पीस असेल ते तुम्हाला स्वखर्चानेच घ्यायचे आहे. नारळ असो किंवा इतर कोणत्याही वस्तू असो, सर्व तुम्हाला स्वखर्चानेच घ्यायचे आहेत, तरच आपल्याला याचे शुभ फळ प्राप्त होते. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला ही एक चूक चुकूनही करायची नाही आहे, ती म्हणजे आपण जेव्हा ओटी भरत असतो त्या ओटीला तुम्ही जी साडी घेणार आहात ती काळ्या किंवा निळ्या रंगाची चुकूनही घ्यायची नाही आहे. खण घेणार असाल किंवा ब्लाऊज पीस ते सुद्धा तुम्हाला काळ्या किंवा निळ्या रंगाचे चुकूनही घ्यायचे नाही आहेत. शक्यतो हिरवा लाल रंग घ्या आणि तो नसेल तर इतर कुठलाही चालेल, फक्त काळा आणि निळा रंग हा वापरू नका. आता तुम्हाला हे ओटी भरलेल्या साहित्याचे काय करावे असे वाटत असेल तर काही दिवसातच जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाणार असाल तर तिथे तुम्हाला ही ओटी घेऊन जायची आहे. ओटीचे साहित्य ओटी पॅक करून तशीच ठेवायची आहे व कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना घेऊन जाऊन कुलदेवतेच्या चरणी अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला जाणे शक्यच नसेल तर तुम्ही कुलदेवतेसमोर ठेवलेली ओटी, त्याची साडी तुम्हाला परिधान करायची आहे आणि जो काही नारळ आहे तो नारळ तुम्हाला तो तुम्ही प्रसाद म्हणून सर्व घरच्या सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. तांदूळ तुम्ही घरी भात म्हणून शिजवून खाऊ शकता आणि जे सौभाग्याचं लेणं आहे ते तुम्ही स्वतः परिधान करू शकता. स्वतःला परिधान करायचे नसेल तर तुम्ही एखादी स्त्री, सुवासना स्त्रीला घरी बोलवायचे आहे आणि तिची ओटी भरून तुम्ही या सर्व वस्तू कुलदेवतेला ज्या अर्पण केलेल्या आहेत त्या वस्तू तुम्ही तिला द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आषाढ महिना संपण्यापूर्वी तुम्हाला घरच्या घरीच कुलदेवीची ओटी भरायची आहे. करून पहा, तुम्हाला याचा नक्कीच चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सवाष्ण भोजन केलं जातं. बऱ्याच ठिकाणी ही परंपरा असते, ज्यांच्याकडे आहे त्यांनी नक्की करावे. 7 सुवासिनींना घरी बोलवून त्यांच्यासाठी तुम्ही हे सवाष्ण भोजन घालू शकता आणि तुम्हाला शक्यच झाले नाही तर तुम्ही खीर बनवून देखील त्यांना खायला देऊ शकता. त्यांचा मान सन्मान तुम्हाला हळद कुंकू लावून करायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये आषाढ देखील तळला जातो, कारण आषाढ महिन्यात कुलदेवतेची पूजा करून आषाढ तळून नैवेद्य दाखवला जातो. अजूनही तुम्ही आषाढ तळला नसेल तर आवर्जून तळावा. आषाढ महिन्यात अनेक मुली माहेरी येतात, त्यांच्यासाठी विशेष असे तळलेले पदार्थ बनवले जातात. तर तुम्ही या प्रकारे मुलीला घरी बोलवून तिचा मान सन्मान देखील करू शकता. त्याचबरोबर आषाढ महिन्यात सर्वात महत्त्वाचे काम करायचे असते ते म्हणजे दान. आषाढ महिन्यामध्ये दान करणे आणि आध्यात्मिक साधना करणे अत्यंत शुभ मानले जाते. अजूनही तुम्ही दान केलं नसेल तर तुमच्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही काही ना काही दान करू शकता. अन्नदान, वस्त्रदान जे तुम्हाला शक्य असेल ते दान तुम्ही या महिन्यात करायचेच आहे. गरजू व्यक्तीला दान नक्की करावे. या दानाचं पुण्य आपल्याला अनेक पटीनं मिळते. अशी महत्त्वाची कामे तुम्हाला आषाढ महिना संपण्याच्या पूर्वी नक्की करायची आहेत. धन्यवाद.